नमस्कार मित्रमंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गणपती बाप्पांची विशेष गोष्ट, एक रंजक कथा ऐकणार आहोत. तर मी विद्या तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही आणि सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर बाप्पांना मोदक का प्रिय आहे याविषयीची रंजक कथा आपण पाहणार आहोत. जर आपण आता हे नऊ दिवस जर बाप्पांना एकदाही गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवला नसेल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण अवश्य गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या घरांमध्ये गणपती बसतो त्या घरांमध्ये पहिल्या दिवशी म्हणजे आगमनाच्या दिवशी, गणेश चतुर्थीच्या दिवशी आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी अवश्य गण गणपती बाप्पांसाठी मोदकाचा नैवेद्य केला जातो. मोदकाचा जो त्यांचा आवडता प्रिय पदार्थ आहे त्याची जे नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तर याविषयीची रंजक कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ती काय आहे, तर गण गणपती बाप्पांची गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण स्थापना केलेली आहे. या दिवशी आवर्जून उकडीचे मोदक बनवण्याची प्रथा असते सगळीकडे, पण काही कारणास्तव जर आपल्याला बनत बनवता आले नसतील किंवा मध्येही आपण ह्या नऊ दिवसांमध्ये हा नैवेद्य दाखवला नसेल तर उद्या आहे अनंत चतुर्दशी आणि या दिवशी आपण गणपती बाप्पांना अवश्य या मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांचा सर्वात आवडतीचा पदार्थ म्हणजे आहे मोदक आणि उकडीचे मोदक बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. जर आपल्याला तांदळाच्या उकडीचे मोदक करता येत नसतील तर आपण जे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक आहेत ते देखील केले तरी चालतील. या व्हिडिओवर तुम्हाला लिंक मिळून जाईल की मोदक कसे करायचे आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, तर मोदक कसे बनवले गेले, बाप्पांनी हे मोदक प्रथम कधी खाल्ले असतील याविषयीची आपण रंजक कथा पाहणार आहोत. तर मोदक आणि गणपती बाप्पांचा काय संबंध आहे, तर हिंदू पौराणिक कथेनुसार हा गोड पदार्थ गणपतीला अतिशय प्रिय आहे. पौराणिक कथेनुसार एके दिवशी ऋषी अत्री यांची पत्नी अनुसुया देवीने भगवान शंकरांना आपल्या कुटुंबासह आपल्या घरी जेवायला आमंत्रित केले होते. या निमंत्रणात निमंत्रणात भगवान शिव आपल्या कुटुंबासह दाखल झाले. देवी अनुसयाने सर्वांना विनंती केली की गणपती बाप्पा जेवण संपवतील तेव्हाच मेजवानीला बसावे. पण छोटा गणपती पुन्हा पुन्हा जेवण मागत राहिला, मात्र त्याचे पोट काही केल्या भरत नव्हते. हे पाहून माता पार्वतीने जेवल्यानंतर गणेशाला एक मोदक खाण्यासाठी दिला, ज्याला खाताच गणे गणोबाचे पोट भरले आणि त्यांनी ढेकरही दिली. यानंतर माता पार्वतीने देखील अनुसयेला विनंती केली की आता तिने आपल्या उर्वरित पाहुण्यांना मेजवानीसाठी बसवून घ्यावे, कारण भगवान गणेश संतुष्ट झा झाले आहेत. हे पाहून अन अनुसया देवी आश्चर्यचकित झाली आणि तिने पार्वतींकडून त्याची रेसिपी मागितली. यानंतर पार्वतीजींनी विनंती केली की आपल्या पुत्राच्या सर्व भक्तांनी तिला एकवीस मोदक अर्पण करावे. असे केल्यास देव प्रसन्न होतील आणि त्यांची इच्छा पूर्ण होईल. आता इसवी सन पूर्व दोनशेपासून मोदक बनवले जात आहे. अशाप्रमाणे जेव्हा पार्वती मातेने गणपती बाप्पांसाठी मोदक बनविले आणि ती जी मोदक बनवण्याची पद्धत आहे ती अनुसयांना दिली आणि अनुसया करवी ही सर्व गणेश भक्तांपर्यंत पोहोचली, कारण सर्वांना सर्वश्रुत झाले की गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहे आणि तेव्हापासून गणपती बाप्पांचा अतिशय प्रिय पदार्थ मोदक हे गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण केले जाऊ लागले. पाकशास्त्रीय इतिहासकारांच्या मते मोदक हा एक प्राचीन गोड पदार्थ आहे जो सुमारे दोनशे ईसापूर्वपासून अस्तित्वात आहे. असे म्हटले जाते की आयुर्वेद, रामायण, महाभारत यात देखील या पदार्थाचा उल्लेख आहे. गोड भरणासह गोड स्टफिंग म्हणून याचे वर्णन केले आहे. महाराष्ट्रात मोदकाची उत्पत्ती कधी झाली? मोदक भारतात अनेक प्रकारे बनवले जातात, वेगवेगळ्या नावांनीही ओळखले जातात. त्याची सर्वात लोकप्रिय म्हणजे उकडीचे मोदक, जे तुपासह गरमागरम खाल्ले जातात. मोदकांचा उगम सर्वप्रथम महाराष्ट्रात झाला असे मानले जाते, परंतु ते कसे तयार झाले, कोणी तयार केले हे पूर्णपणे कोणालाही माहीत नाही. भारतात मोदकाला अनेक नावे आहेत, जसे तामिळमध्ये याला मोथागम किंवा कोझुकट्टवाई म्हणतात, तेलुगूमध्ये याला कुडुम म्हणतात, कन्नडमध्ये मोधाका किंवा कडुंबू म्हणतात. तसेच विशेष गणेश चतुर्थीच्या वेळी बनवले जातात. मोदक हे तांदळाचे पीठ, गूळ, ताजे किसलेले खोबरे, ड्रायफ्रूट्स आणि तुपापासून तयार केले जाणारा एक गोड पदार्थ आहे. तर आपण काय करायचं आहे, मोदक जर आपण या दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवले नसतील तर अवश्य आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी देखील हा मो मोदक दाखवू शकतो. यामुळे गणपती बाप्पा विशेष प्रसन्न होतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि आपण एकदम गणपती बाप्पांना खुश करून त्यांना निरोप देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला जर शक्य झालं तर आपण अनंत अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.